बाबासाहेबांचा वकीलनामा बाबासाहेबांच्या वकिली जीवनातील एक सुंदर कथानक आपणाला सांगावसे वाटलं म्हणून मी आपल्याला त्यांच्या वकिलीविषयी एक गोष्ट सांगतो. आंबेडकर एकोणीसशे बावीसमध्ये ग्रेज इन येथून बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी घेऊन तीन एप्रिल एकोणीसशे तेवीस रोजी मुंबईत परतले. समाजकार्य करावे व अर्थजनांसाठी वकिली करावी असा निर्णय त्यांनी घेतला व परळच्या दामोदर हॉलमध्ये पहिल्या मजल्यावर एक खोली कार्यालयासाठी मिळवली. जून महिन्यात त्यांनी वकिलीची प्रॅक्टिस ही मुंबई उच्च न्यायालयात आपले नाव नोंदवण्यासाठी अर्ज दाखल केला आणि पाच जुलै एकोणीसशे तेवीस रोजी उच्च न्यायालयाने त्यांना नाव नोंदवून घेतले व वकिली सुरू झाल्यावर आंबेडकर अस्पृश्य समाजाचे असल्याचे स्पृश्य समाजाच्या वकिलांनी त्यांना सहकार्य करण्याचे टाळले. अशा स्थितीत बाळकृष्ण गणेश मोडक नावाच्या एका स्पृश्य वकिलाने आंबेडकरांना वकिली करत राहण्यासाठी सहकार्य केले. आंबेडकरांना पहिली केस म्हणून नाशिक जिल्ह्यातली आडगावच्या महार जातीचा जाधव बंधूंची एक केस मिळाली. ही केस वर्षभर चालली व यशस्वीही झाली. केसची फी म्हणून आंबेडकरांना सहाशे रुपये मिळाले. वकिलीतून घर खर्च भागत नसल्यामुळे त्यांनी बॉटली बॉईज अकाउंटन्सी इन्स्टिट्यूटमध्ये मर्कटाईल लॉचे प्राध्यापक म्हणून नोकरी केली. याचे त्यांना महिन्याला दोनशे रुपये वेतन मिळे. ही प्राध्यापक पदाची नोकरी त्यांनी दहा जून एकोणीसशे पंचवीस ते एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठावीसपर्यंत केली. आंबेडकरांनी अनेक महत्त्वपूर्ण खटल्यामध्ये सहभाग घेतला होता. ब्राह्मणोत्तर सत्यशोधक चळवळीशी संबंधित नेते केशव गणेश बागडे, केशवराव मारुतीराव जेधे, रामचंद्र नारायण लाड आणि दिनकरराव शंकरराव जवळकर या चौघावर देशाचे दुष्मन हे पुस्तक लिहिण्याच्या कारणावरून खटला भरण्यात येऊन खालच्या न्यायालयाने त्यांना दोषी मानले होते. परंतु आंबेडकरांनी त्यांची अपील लढवून ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीसमध्ये या चौघांना वरच्या न्यायालयातून निर्दोष मुक्तता केली. अशा प्रकारे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या Vakil Nama या लेखणीतून एक मिळालेला आणि मला आवडलेला लेख आपणास मी सादर केला आहे. मित्र हो, ही पोस्ट आपणास आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा. अशा नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी किंवा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेच एक धम्मदान करा.